नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावराग कांद्याच्या एकूण एक लाख दोन हजार आठशे पंचावन्न कांदा गोन्यांची आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान